नमस्कार मंडळी, कसे आहात? तर खूप दिवस झालं व्हिडिओला ना कमेंट येत होत्या अशा अशा, मी त्यांना त्यांना रिप्लाय देत होते. पण मी म्हणलं असा एक व्हिडिओ सेपरेट काढावा की तुमचे माझ्याबद्दल जे काही प्रश्न असतील ना ते म्हणजे हे होतील, सॉल्व्ह होतील. तर मी त्यासाठीच आज माझ्या बाबतीत तुमचे जे विचारले गेलेले प्रश्न होते तिथं तिथंसुद्धा मी रिप्लाय दिलेला आहे. पण आज पण मी तुम्हाला एक या व्हिडिओमध्ये सगळ्या सगळं सांगणार आहे की जे तुम्ही मला कमेंट करत होता ना. तर मला भरपूर जणांना माझं नाव तर पाठ झालं असेल आता. तर माझं पूर्ण नाव भाग्यश्री कुलकर्णी आहे, म्हणजे माझ्या सासरकडचं नाव आहे कुलकर्णी. तर भाग्यश्री कुलकर्णी नाव आहे माझं. त्याच्यानंतर तुझं ताई एज्युकेशन, म्हणजे ज्या कॉलेजला वगैरे मुली असतील ना तर त्या करत असतील कमेंट. तर एज्युकेशन माझं B S C in computer science झालेलं आहे बारामतीला. मी बारामतीला सगळं कॉलेज वगैरे माझं झालेलं आहे. त्याच्यानंतर <clears throat> अजून काय प्रश्न होता? हां, कंपनी. तर कंपनीचं नाव असं यूट्यूबवर सांगता येत नाही, पण एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मी सात ते आठ वर्षापासून जॉबला आहे. म्हणजे बाहेरच्या देशानुसार तिकडच्या शिफ्ट असतात तसं आहे माझं. त्यामुळेच तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट सांगताना सांगते की मी नाईट वगैरे केली असं आहे. तर त्याच्यानंतर वजन रिलेटेड प्रश्न होते की खूप जणांचे प्रश्न येतात की ताई तू व्यायाम करते का? एवढा जो वेट लॉस केला मी आता एक पंधरा ते अठरा किलो जवळजवळ वेस्ट वेट लॉस झाला, म्हणजे टोटली वीसला वीस सॉरी वीस किलो जरी म्हटलं तरी भरपूर वेट लॉस केलेला आहे. पण त्या वेळेला तू किती व्यायाम केलास किंवा कधी व्यायाम केला असे प्रश्न येत होते. तर मी कसलाही व्यायाम केला नाही, कारण मला व्यायाम करायला मिळत नाही. व्यायाम केलेला चांगला असतो पण मला व्यायाम करता येत नाही. मी ऐंशी टक्के खाण्यावर भर दिला आणि वीस टक्के व्यायामावर. तरी पण मी असं नाही की अगदीच काही करत नाही असं नाही. दोन दीड दोन तास माझं रोजचं वॉक असतं, काही असो मी रोज चालते. शनिवार रविवार सोडला तर सोमवार ते शुक्रवार तर मी शनिवार रविवार कसं मुलगी घरी असते आणि प्रत्येक गोष्ट मॅनेज होत नाही, त्यामुळं नाही करत मी. पण मी वॉक करते, कसं का होईना करते. असं नाही की सेपरेट कुठंतरी जाय, घरातल्या घरातसुद्धा मी वॉक करते. मोबाईल बघायचा असेल तर मी वॉक करत मोबाईल बघते. शिवाय आपली घरातली कामं करत करत पण भरपूर व्यायाम होतो. तर असं मी कोणताही वेगळा एक्स्ट्राचा व्यायाम करत नाही. अजून प्रश्न होता एक की तू किती, हां तुझं एज किती? तर आता येणाऱ्या नोव्हेंबर एंडिंगमध्ये माझं थर्टी वन स्टार्ट होईल, एकतीस वर्षाची मी आहे. <clears throat> घसा सर्दीमुळे पॅक झालेला आहे, सॉरी. तर त्याच्यानंतर तुझी डिलिव्हरी कशी झाली आहे, नॉर्मल डा झाली आहे का सी सेक्शन झाली आहे? तर माझी डिलिव्हरी सी सेक्शन झालेली आहे, सिझेरियन डिलिव्हरी झालेली आहे माझी. आता त्याच्यानंतर प्रश्न, हां, वेट लॉस किती महिन्यामध्ये आणि किती किलो केला? तर मी जवळजवळ सहा ते सात महिन्यांमध्ये मी चौऱ्याऐंशी किलोवरून सदुसष्ट किलोवर आलेली आहे. माझ्या उंचीनुसार जेवढं वजन पाहिजे किंवा एक मुलाची किंवा एका मुलीची मी आई आहे आणि त्या हिशोबाने म्हणजे नॉर्मली आपल्याला सोसायटीमध्ये पण जे बाहेरची सोसायटी आपण म्हणतो, आजूबाजूचे लोक असतात ते सुद्धा आपल्याला सांगायला लागतात की आता तुझं वाढलं आहे किंवा जेव्हा आपण वजन कमी करतो तेव्हा आता बस झालं, विचित्र दिसायला लागतं. जेव्हा त्या लेवलमध्ये येऊन मी पोचलेली आहे, परफेक्ट बॉडी जशी मला म्हणायचं आहे ना, कारण मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये थोडंसं वेगळं दिसलं जातं, समोर वेगळं दिसलं जातं. तर माझ्या उंचीनुसार माझं परफेक्ट बॉडी वेट झालेलं आहे. तर अजून प्रश्न होता की स्किन वगैरे लूज तुझी झा पडली का? तर काही नाही, स्किन वगैरे काही लूज पडलेली नाही आहे. व्यवस्थित प्रोटीनचा इंटेक आपण घेतला, घरातल्या प्रोटीनच्या गोष्टी, व्यवस्थित आहार ठेवला, पोटमारा नाही केला तर काही स्किन वगैरे लूज होत नाही. चेहऱ्यावर काही परिणाम झाला नाही, शरीरावर काही परिणाम झालेला नाही आहे. एनर्जी वाटते, असं काही वाटत नाही वजन कमी झाल्यानंतर की मला अशक्तपणा आला आहे किंवा उलट माझे आजार पळून गेले. पी सी ओ डीचा त्रास जवळजवळ खूप डिलिव्हरी झाल्यापासूनच होता मला. म्हणजे आता माझी मुलगी सहा वर्षाची आहे, तर सहा वर्षाचं डिलिव्हरी झाल्यापासून मला त भरपूर त्रास सुरू झालेले. बी ट्वेल्व डेफिशियन्सी म्हणजे बी ट्वेल्वचं इंजेक्शन म्हणा किंवा पी सी ओ डीचा त्रास मला पहिल्यापासून लग्नाच्या आधीपासूनच होता तो त्रास. कारण लग्नाच्या आधी ऑलरेडी मी काय घरी नव्हते, मला माझं खाणं व्यवस्थित नव्हतं, हॉस्टेलला राहत होते. असं नाही की हॉस्टेलला खराब अन्न देतात, पण जेवढं आईकडं आपलं होतं व्यवस्थित खाणं तसं हॉस्टेलला होत नाही. त्यामुळं पण माझ्या शरीरामध्ये एवढं रक्ताचं प्रमाण नव्हतं. पी सी ओ डीचा इरेग्युलर पिरियड्स वगैरे मला येत होत्या किंवा नाही म्हणलं तरी चालेल एक दोन तीन दोन तीन महिन्यांनी. पण सगळं म्हणजे व्यवस्थित झालं जेव्हा मी प्रॉपर खाण्याचं माझं सगळं रुटीन चेंज केलं किंवा वजन जेव्हा माझं कमी झालं. आधी माझं वजन जास्त नव्हतं, मला जास्त त्रास डिलिव्हरीनंतर, म्हणजे डिलिव्हरीनंतर जवळजवळ डिलिव्हरीमध्येच माझं शंभर एकशे तीन किलो वजन झालं होतं, कारण कोरोनाच्या काळामध्ये घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. पण नंतर डिलिव्हरी झाल्यावर आलेले एक चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी किलोवर, पण तिथून काही वजन हालत नव्हतं. पण ते वजन मी कमी केलं कधी, माझी मुलगी चार साडेचार वर्षाची झाल्यानंतर मी वजन कमी करायला सुरुवात केली. त्यामुळे तुम्ही असा स्वतःचा कॉन्फिडन्स डाऊन करून घेऊ नका की आता खूप दिवस कसं काय काय ठिकाणी काय म्हणतात, आता मुरलं आहे शरीर नाही का, आता नाही वजन कमी होत, आता तर पोरगी एवढी मोठी झाली, असं काय नाही. बाकीच्यांना चार महिने लागत असतील, तुम्हाला वर्ष लागेल, हा फरक पडतो, पण बाकीचा काही फरक पडत नाही. आता माझंसुद्धा सी सेक्शन झालेलं आहे, पण माझंसुद्धा पोट आत गेलेलं आहे किंवा माझंसुद्धा मी सुद्धा तब्येत माझी भरपूर माझी तब्येत, तुम्ही पण मला बाकीचे व्हिडिओ माझे पहिले बघितले असेल की तुम्हाला पण जाणवलं असेल की मी आधी कशी होते, माझ्यामध्ये फरक किती झाला, माझा चेहरा किती मोठा होता, माझं शरीर किती मोठं होतं, किंवा मी जुने कपडे घालायला लागले किंवा माझे आहे तेच कपडे म्हणजे भरपूर कपडे माझे लूज व्हायला लागले नाही का. म्हणजे हे माझं मला जसं कळतं तसं तुम्हाला पण कळत असेल. आणि आपल्या भरपूर सबस्क्रायबर्सच्या, आपल्या फॅमिलीमधल्या लोकांच्या खूप जणांचं वजन कमी झालं याचासुद्धा फार आनंद आहे. तर तुमचे असे माझ्याबद्दल प्रश्न होते, त्याच्यावर मी आज व्हिडिओ बनवला होता. तर अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करा. Thank you, bye bye.